लोकसभा निवडणुकीला सांगली महाराष्ट्राच्या चर्चेचा सेंटर पॉईंट ठरला. त्याला कारण ठरलं ते म्हणजे विशाल पाटलांची अपक्ष उमेदवारी. महाविकास आघाडीत तिकीट न मिळाल्यानं विशाल पाटलांनी शेवटी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आणि निवडणूक जिंकली देखील. शिवसेना ठाकरे गटाचे chandrahar patil आणि भाजपचे माजी खासदार sanjay kaka patil यांना चितपट करत मैदान मारलं ते विशाल पाटलांनीच. ठाकरेंच्या उमेदवाराचं इथून डिपॉझिटही जप्त झालं, तर भाजपच्या 2 टर्म खासदाराचा सांगलीत दारुण पराभव झाला. या निकालानं एक गोष्ट सिद्ध झाली ती म्हणजे सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि यापुढेही राहील. लोकसभेचा हा सगळा धुरळा पार पडल्यानंतर आता वेळ आली ती म्हणजे विधानसभेची. त्यामुळं मिरजपासून ते तासगाव कवठे महांकाळपर्यंत सांगली जिल्ह्यात आमदार म्हणून जनता कुणाला कौल देते? जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघात विधानसभेचं गणित नेमकं कसं कसं राहील त्याचंच केलेलं हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सांगलीतला पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे पलूस कडेगावचा. काँग्रेसच्या विश्वजित कदमांचा हा अभेद्य बालेकिल्ला. संपूर्ण जिल्ह्याचंच राजकारण हलवणाऱ्या कदमांना पलूस कडेगावची जनता आरामात आमदारकीला निवडून देते. पतंगराव कदमांनी भक्कम बांधणी केलेल्या पलूस कडेगावमध्ये आजही विश्वजित कदमांवर जनता भरभरून प्रेम करते. मावळत्या विधानसभेला शिवसेनेच्या sanjay vibhute यांनी विश्वजित कदमांच्या विरोधात मैदानात उतरण्याची हिंमत दाखवली, पण प्रत्यक्ष निकालात विभूतेंपेक्षा नोटाला जास्त मतं मिळाल्यानं विश्वजित कदमांचा विजय वन साइड ठरला. मागच्या 5 वर्षापासून भाजपचं केडर मतदारसंघात स्ट्रॉंग झालाय. भाजपकडून यंदा आमदारकीला पृथ्वीराज देशमुख, sangram deshmukh यांची नावं चर्चेत असली तरी विश्वजित कदमांचा 2024चा गुलालही फिक्स समजला जातोय. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे इस्लामपूर विधानसभेचा. इस्लामपुरात वन मॅन शो चालतो तो म्हणजे फक्त जयंत पाटलांचा. 1990 पासून तब्बल 3 दशकं ते या मतदारसंघाचं निर्विवाद प्रतिनिधित्व करत आलेत. मात्र नगरपालिकेतील राष्ट्रवादीची 30 वर्षाची सत्ता भाजपनं संपुष्टात आणली. हा पाटलांसाठी मोठा धक्का होता. त्यासोबतच अजित पवार गटाकडून ते स्वाभिमानीपर्यंत प्रत्येक पक्ष या मतदारसंघावर लक्ष ठेवून आहे. पण असं असलं तरी इस्लामपुरात jayant patil यांचं पारडं सध्या तरी जड दिसतंय. vishal patil आणि vishwajeet kadam यांनी इस्लामपूर संदर्भात केलेली काही सूचक वक्तव्य पाहता इथं काही बिग गेम पाहायला मिळणार का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे तासगाव कवठे महांकाळचा.
RR Patil यांच्या पत्नी सुमनताई पाटील या इथले विद्यमान आमदार. 2019ला त्यांच्या प्रचाराची सगळी धुरा सांभाळली होती ती त्यांचे चिरंजीव रोहित पाटलांनी. शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या या पाटील घराण्याकडून सध्या rohit patil यांना उमेदवारी मिळण्याचे फुल टू चान्सेस आहेत. नगरपंचायतीतील विजयापासून rohit patil यांचं नेतृत्व मतदारसंघात प्रस्थापित झालंय. आमदारकीसाठी त्यांनी मागील काही वर्षापासून मतदारसंघात चांगला जम बसवलाय. त्यांच्या विरोधात महायुतीकडून sanjay kaka patil यांचे चिरंजीव prabhakar patil निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यासाठी संजय काकांनी आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केल्याचंही बोललं जात आहे. अजित घोरपडे सरकार यांसारखे पारंपरिक विरोधक मतदारसंघात असले तरी तासगावमध्ये यंग ब्रिगेडमध्ये आमदारकीसाठी लढत होऊन rohit patil यांच्या विजयाचे चान्सेस जरा जास्तच आहेत. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे मिरजचा. भाजपचे suresh khade हे इथले विद्यमान आमदार. अब की बार 1 लाख पार असं म्हणत त्यांनी 2019ची निवडणूक लढवली. आपण ठरवलं तसं झालं नसलं तरी मिरजमध्ये आमदारकीची हॅट्रिक त्यांनी मारली. त्यामुळे भाजपची पाळमुळं चांगलीच घट्ट रोवली गेली. मात्र प्रतिस्पर्धी लढत दिलेल्या स्वाभिमानीच्या balasaheb honmore यांनीही चांगली मतं घेतल्यानं येणाऱ्या विधानसभेला विरोधक इथून स्ट्रॉंग पोझिशनला आहेत. मुस्लिम आणि दलित समाजाची भाजपच्या विरोधात गेलेली मतं पाहता येणाऱ्या विधानसभेला मिरजची लढत अटीतटीची होण्याची शक्यता जास्त आहे. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे सांगलीचा. भाजपचे sudhir gadgil सांगली विधानसभेचे विद्यमान आमदार. मागील 2 टर्म त्यांनी सांगलीवर होल्ड मिळवला असला तरी लोकसभेच्या निकालामुळे आणि त्यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सीचा काँग्रेसच्या उमेदवाराला फायदा मिळण्याची जास्त शक्यता आहे. pruthviraj patil, जयश्री मदन पाटील यांसारख्या उमेदवारांची नावं यंदा महाविकास आघाडीकडून चर्चेत असून काँग्रेसच्या विजयाचे चान्सेस सांगली विधानसभेमध्ये वाढलेत. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे shirala vidhan sabha. सांगली जिल्ह्याचा डोंगरी भाग म्हणून ओळख असणाऱ्या shirala vidhan sabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत sharad pawar गटाचे mansingh naik. मतदारसंघातील कामाची पोचपावती यामुळं शिराळ्यात त्यांच्या नावाच्या हक्काची वोट बँक आहे. डोंगरी भागात केलेल्या विकास कामं आणि मतदारांसाठी धावून जाणारं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तसं पाहायला गेलं तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी महायुतीच्या सर्वच पक्षांची तयारी आहे. शिवाजी नाईक, भाजपचे satyjeet deshmukh यांच्या नावाची सध्या विधानसभेसाठी चर्चा आहे. त्यामुळं mansingh naik विरुद्ध satyjeet deshmukh असा संघर्ष शिराळ्यात आपल्याला पाहायला मिळू शकतो. सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे जत विधानसभेचा. गतवर्षीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत यांनी भाजपचे आमदार vilasrao jagtap यांचा पराभव करत काँग्रेसला मतदारसंघात पुन्हा नवसंजीवनी मिळवून दिली. विक्रमसिंह सावंत यांना 87,184 मतं तर vilasrao jagtap यांना 52,510 मतं मिळाली होती. तसं पाहायला गेलं तर विक्रमसिंह सावंत हे vishwajeet kadam यांचे जवळचे समजले जातात.
त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीतही सावंतांना कदमांच्या नेटवर्कचं बळ मिळू शकतं. त्यात vilasrao jagtap यांनी लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात उघडपणे काम केल्यामुळं त्यांना यंदा तिकीट मिळण्याची शक्यता नसल्याचं जमाय. बाकी महायुतीतर्फे गोपीचंद पडळकर यांच्या नावाची या मतदारसंघासाठी चर्चा आहे. त्यामुळे उमेदवारी मिळाल्यानंतरच इथलं चित्र क्लिअर होणार असलं तरी सध्या काँग्रेस जतमध्ये स्ट्रॉंग पोझिशनला आहे. आठवा आणि शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे खानापूर विधानसभेचा. विद्यमान आमदार अनिल बाबर यांच्या निधनानंतर हा मतदारसंघ तसा गुंतागुंतीचा राहिला. शिवसेना शिंदे गटात असणारे अनिल बाबर हे आधी राष्ट्रवादीत होते. खानापुरात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे त्यांच्याविषयी जनतेच्या मनात नक्कीच सहानुभूती असेल. त्यामुळे त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे शिवसेना शिंदे गटाकडून सध्या विधानसभेची तयारी करताना दिसत आहेत. तर त्यांना तिकीट मिळालं तर इमोशनल फॅक्टर खानापूरच्या विधानसभेला महत्त्वाचा ठरू शकतो. दुसरीकडे अजित पवार गटातील सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील हे निवडणुकीपूर्वी तुतारी हातात घेऊन शिंदे गटाच्या उमेदवाराला आव्हान नक्कीच देऊ शकतात. तर असा आहे सांगली विधानसभेचा हा निवडणूक पूर्व आढावा. सद्यस्थितीला जिल्ह्यात महाविकास आघाडीची ताकद वाढली. त्यात लोकसभेला भाजपच्या 2 टर्मच्या खासदाराला पाय उतार व्हावं लागल्यानं महाविकास आघाडीला सध्या इथून अप्पर हँड आहे असंच म्हणावं लागेल. बाकी सांगली विधानसभेला आमदारांचं कसं कसं असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.